संभाजीनगरमधील घाटी रुग्णालयाचे dean डॉक्टर सुक्रे हे गेल्या वर्ष दीड वर्षापासून या ठिकाणी कार्यरत आहेत. येथील गरीब जनतेला ज्या पद्धतीच्या सुविधा आपल्याला द्यायच्या आहेत त्यासाठी ते अत्यंत प्रयत्नशील आहेत आणि काम करतायत सुद्धा. चिठ्ठीमुक्त घाटी ही संकल्पना त्यांनी पूर्णपणे राबवलेली आहे. घाटीमधली स्वच्छता असो, कर्मचाऱ्याची सुद्धा अडचणी सोडवण्याचा प्रयत्न असो, या सगळ्या गोष्टीला सुक्र्यांनी प्राधान्याने पुढे पाहिलेले आणि पुढे नेलेले आहे. सर्वसामान्य गरीब कुटुंबासाठी असलेला हा दवाखाना आज अत्यंत अद्ययावत झालेला आहे. निश्चित चांगलं काम करणारा अधिकारी असेल तर त्याला आम्हाला निधी द्यायला सुद्धा अडचण येत नाही. मी सुद्धा कोट्यवधी रुपयाची निधी ही त्यांना दिलेली आहे, ती यासाठी की सिटी स्कॅन असेल, एम आर आय असेल, हा अर्ध्या भागामध्ये ते तिथे केला जातो. एवढी सुविधा मिळाल्यामुळे मला वाटतं सुक्रेंचं प्रत्येकजण चांगला डॉक्टर म्हणून नाव घेतात. सुक्रेंना तर शुभेच्छा तर आहेच आहे, पण भविष्यातही त्यांच्या हातून हे रुग्णाची सेवा होईल ही त्यांच्याकडून आम्हाला अपेक्षा आहे. आपण हे काम कराल ही अपेक्षा मी बाळगतो आणि आपल्याला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय म्हणजेच आपली घाटी इथे प्रत्येक गरजू रुग्णांना वेळीच दर्जेदार उपचार मिळावे यासाठी जीवाचं रान करणारे अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी सुक्रे यांना डिसेंबर महिन्यात दोन वर्ष पूर्ण होत आहेत. या कालावधीत घाटीचा चेहरा मोहरा बदललाय. घाटी महाविद्यालय व रुग्णालयाचा कारभार गेल्या दोन वर्षांपासून मोठ्या प्रमाणात वाढला आहे. रुग्णांची दैनंदिन वाढणारी संख्या, उपचार यंत्रणेत झालेली सुधारणा आणि आवश्यकता पाहून केलेले बदल यावरती हा वृत्तांत.
मागील दोन वर्षापासून या संस्थेला लाभलेले आमचे आदरणीय आणि सर्वांचे लाडके अधिष्ठाता डॉक्टर शिवाजीराव सुक्रे साहेब हे या संस्थेत रुजू होऊन आता दोन वर्ष होत आहेत. ह्या गोष्टीचा मला अतिशय आनंद होत आहे. मी या संस्थेमध्ये एकोणीसशे शहाण्णवपासून कार्यरत आहे आणि या मागील कालखंडामध्ये मी अनेक अधिष्ठाताची काम करण्याची पद्धत पाहिली. अनेक अधिष्ठातांनी चांगलं काम केलेलं आहे, परंतु त्यापेक्षाही काहीतरी वेगळं करण्याची धमक जे अधिष्ठाता आहेत ते मला प्रखा जाणवले ते डॉक्टर शिवाजी सुक्रे साहेब आहेत. त्यांच्यासोबत काम करताना <clears throat> एक नवीन ऊर्जा आपल्यामध्ये निर्माण होते आणि त्यांनी जो रुग्णसेवा तसेच जे शैक्षणिक उपक्रम या संस्थेसाठी ला राबवलेले आहेत ते अतिशय उच्च कोटीचे आहेत. त्यांच्या कार्यपद्धतीचे मी एक जी जवळून अनुभवलेली गोष्ट आहे, ते कुठले लोकप्रतिनिधी किंवा आणखी कोणी यांनी जर फोन केला सरांना एखाद्या रुग्णाबाबत तर बऱ्याच वेळा अधिकारी काय करतो, हो म्हणून फोन ठेवून देतो, परंतु सर कुठेही बिझी असले तरी ताबडतोब संबंधित डॉक्टरांना फोन करून त्या रुग्णांना उपचाराबाबत सूचना करतात. त्यांना ज्या काही अडचणी असतील तर त्या सोडवण्याचा प्रयत्न करतात. अतिशय जिवंत हृदय असलेला हा माणूस या संस्थेसाठी लाभला याचा मला अत्यंत आनंद होत आहे.
मला हे शेअर करताना, सर्वांना सांगताना आनंद होत आहे की दोन वर्षापासून आमच्या संस्थेमध्ये, आपल्या या संस्थेमध्ये अनन्यसाधारण वेगवेगळे बदल आपण सर्वांनी बघितलेले आहेतच, पण मनोविकृतीशास्त्र विभागात काय वाखणण्याजोगे बदल झाले त्याचं नमूद करणं माझं कर्तव्य आहे. आणि हे डॉक्टर सुक्रे सरांच्या अधिष्ठाता पदाच्या दोन वर्षाच्या कालखंडात झालेलं असल्यामुळे ह्याचं सर्व श्रेय आणि दिशादर्शक म्हणून मी डॉक्टर सुक्रे सरांना मानतो. सर्वप्रथम मनोविकाराने पीडित लोकांना औषधे मिळणे हा प्रॉब्लेम असायचा. इथे चिठ्ठीमुक्त घाटी तर झालीच, पण मनोविकृतीने पीडित रुग्णांना फक्त एक आठवडा किंवा दहा दिवस न थांबता आता किमान तीस दिवसाचे औषधं आम्हाला देता येण्याची सोय सरांनी उत्पन्न करून दिलेली आहे. आमचं सायकॅट्रीचं महत्त्व सरांना वेगळं सांगण्याची मला गरज पडली नाही, जे इतर अधिष्ठातांसमोर आम्हाला प्रेयर करावी लागायची, कारण सरांचा संवेदनशील स्वभाव आणि रुग्णांच्या प्रती आस्था ह्या सगळ्या याच्यामध्ये ह्या विभागाचा विकास हा डेफिनेटली होतच आहे हे मला कळवताना आनंद होत आहे.
डॉक्टर शिवाजी सुक्रे सर माझे स्नेही, त्यांना एका येत्या वीस डिसेंबरला दोन वर्षेचा कालावधी पूर्ण होत आहे त्यांचा. प्रथमतः यांच्या त्या यशस्वी कालावधीसाठी मी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. ते एक गरीब फॅमिलीतून आल्यामुळं त्यांना पेशंट केअरबद्दल जाण आहे, त्यामुळे त्या दृष्टीने ते विविध पावलं उचलतात. माझ्या या दोन वर्षाच्या काळाबद् कालावधीत माझ्या विभागाबद्दल जर बोलायचं असेल तर तुम्ही सर्वजण ज्ञान आहात की सरांच्या मदतीनं माझा विभाग शस्त्रक्रियेमध्ये नंबर वन पोझिशनला आहे. महात्मा फुले योजनेअंतर्गत पण माझा विभाग हा नंबर वन पोझिशनला आहे. हा नुसतं माझ्या विभागाचं श्रेय नसून त्यांची अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी सुक्रे सरांची साथ आहे, तसंच ॲडमिनिस्ट्रेटिव्ह विंगची साथ आहे. त्यांनी जे उपाय योजलेले आहेत की फ्रीमध्ये सगळे ऑर्थोपेडिक इम्प्लांट, इवन सांधेरोपण शस्त्रक्रियाचे इम्प्लांट, स्पाईनचे इम्प्लांट, ऑर्थोस्कोपिक शस्त्रक्रियाचे इम्प्लांट आज फ्री ऑफ कॉस्ट रुग्णाला उपलब्ध होतात. त्याच्या सरांच्या प्रयत्नांमुळं आणि आमच्या टीमवर्कमुळं, माझ्या डिपार्टमेंटच्या टीमवर्कमुळं माझ्या विभागामध्ये मराठवाड्यातील नव्हे तर विदर्भातून ट्रेन येतो, पेशंट्स येतात, खानदेशातून पेशंट येतात आणि त्यांची सेवा आम्हाला करायला मिळते, ते आम तर आम्हाला आनंद होतो. कारण मी पण एका गरीब फॅमिलीतून आलेलो आहे. याचं श्रेय जेवढं आम्हाला जाते माझ्या टीमला, माझ्या विभागाला, तेवढं श्रेय डीन डॉक्टर सुक्रे सर यांना पण जाते.
तर मला पर्सनली असं वाटतं की डीन सर जेव्हापासून सरांनी चार्ज घेतलेला आहे डीन म्हणून, तेव्हापासून पूर्ण हॉस्पिटल म्हणा किंवा अकॅडमिक कॉलेजचा म्हणा, पूर्ण चेहरा मोहरा सरांनी बदलून टाकलेला आहे. पर्सनली जर सरांबद्दल बोलायचं म्हटलं तर सर हे एक एवढे अप्रोचेबल आहेत ना की आम्हाला कुठलीही गोष्ट पाहिजे असेल तरी पण एनी टाईम आम्ही सरांना फोन करू शकतो, एनी टाईम आम्ही सरांना भेटू शकतो. असं आम्हाला काही नाही आहे की सरांची अपॉइंटमेंट घेऊनच आम्ही जायला पाहिजे, कारण सर प्रत्येक गोष्टीमध्ये एवढे अग्रेसर असतात ना की कॉलेज किंवा विद्यार्थी हे त्यांच्या सगळ्यात समोर असतात, की विद्यार्थी असू दे, पेशंट असू दे. सरांचं एवढं म्हणणं असतं की जर विद्यार्थी चांगले शिकले तर ते पेशंटला चांगली केअर देऊ शकतात. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना जे काही पाहिजे असतील शैक्षणिक सुविधा ते सर नेहमी देण्यामध्ये तत्पर असतात. मला असं म्हणायचं की लीडर जर ऍक्टिव्ह असेल तर तुमच्या अंडर काम करणारे सबऑर्डिनेट ऑफकोर्स ऍक्टिव्ह असतात. तर मला तो स्वतःला अनुभव आलेला आहे की सर एवढे ऍक्टिव्ह आहेत, सर सकाळी नऊ वाजता सरांची गाडी कॅम्पसमध्ये असते, त्याच्यामुळं आम्हाला पण असं वाटतं की सर जर एवढ्या सकाळी लवकर येतात तर आम्ही पण यायला पाहिजे. बरोबर आहे.
अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी सुक्रे सर आल्यापासून आमच्या विभागामध्ये आमूलाग्र बदल घडलेला आहे. म्हणजे मी जवळ जेव्हापासून या विभागात कार्यरत आहे, ह्या विभागात पदव्युत्तर पोस्ट ग्रॅज्युएटची व्यवस्था नव्हती. तर आमचं मुख्य ध्येय होतं की ह्या विषयात श्वसन रेस्पिरेटरी मेडिसिन विषयामध्ये पदवी पोस्ट ग्रॅज्युएट सीट्स आणणे. आणि जेव्हा आमचे ते एफर्ट चालू होते त्यावेळेला जस्ट सर जॉईन झालेले होते आणि पाच सीटसाठी आम्ही ॲप्लिकेशन केलं होतं एन एम सीला आणि सरांच्या मार्गदर्शनाखाली सरांनी दिलेल्या सल्ल्यानुसार आम्ही कार्य केलं आणि मागच्या वर्षी पहिली बॅच पाच सीटची रेस्पिरेटरी मेडिसिन या विषयाची ॲडमिट झालेली आहे आणि ह्या वर्षी आणखीन पाच, म्हणजे आता दहा विद्यार्थी माझ्या विभागात होते. त्यावेळी सरांनी दिलेले एन त्यांच्या अनुभवाचे सल्ले एन एम सीच्या मानकाची पूर्तता करण्यासाठी आणि सगळ्यात मोठा स सरांचा जो आम्हाला सल्ला म्हणल्यापेक्षा मार्गदर्शन होतं की सरांनी आमच्या विभागासाठी असोसिएट प्राध्यापक हे रिक्त पद शासनाच्या वरिष्ठ स्तरावर सेक्रेटरी सरांसोबत भरून बोलून जागा भरून घेतली.
मराठवाडा, खानदेश व उत्तर महाराष्ट्रातील हजारो रुग्णांसाठी आशास्थान असलेल्या शासकीय वैद्यकीय रुग्णालय घाटी याचा कारभार गेल्या काही वर्षांपासून मोठ्या प्रमाणात वाढला आहे. रुग्णांची दैनंदिन वाढणारी संख्या, उपचार यंत्रणेत झालेली सुधारणा आणि आवश्यकता पाहून केलेले बदल यावर डॉक्टर सुक्रे यांनी पदभार स्वीकारल्यापासून आमूलाग्र बदल केले.
सर्वप्रथम ग्रंथालयामध्ये वायफायची जी सुविधा होती, तर त्यासाठी इंटरनेटचं जे कनेक्शन आहे ते आम्हाला वारंवार बंद राहायचं. परंतु त्यांनी या तीन चार जे कनेक्शन होते ते वार्षिक प्लॅन करून आम्हाला अनइंटरप्टेड इंटरनेट चालू करून दिलं. त्यानंतर निंबस आणि डी एम ई आरचे जे डेटाबेस आहेत त्यासाठी सरांनी पुढाकार घेऊन ऑनलाईन ई जर्नल्स आणि डेटाबेस आम्हाला उपलब्ध करून दिले. पाठीमागून आम्हाला थोडीशी भीती वाटायची. पाठीमागून एक दोन वेळा काही बाहेरचे माणसं ग्रंथालयात घुसण्याचा प्रयत्न केला होता, तर त्या बाबतीत सरांनी ग्रंथालयाच्या पूर्ण कंपाऊंड वॉलला जाळी बसवून दिली. सर्व विद्यार्थ्यांना सर विशेष लक्ष देऊन आणि कॅमेऱ्या थ्रू लक्ष देऊन सरांची सरांचं निरीक्षण असतं, त्यामुळं सरांचे त्या बाबतीतही विशेष धन्यवाद. आणि सरांच्या कार्याला दोन वर्ष पूर्ण झाले आहेत, त्याबद्दल सरांना सरांचे अभिनंदन आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा.
डॉक्टर शिवाजी सुक्रे सर, आपले मान्य अधिष्ठाता, यांनी अमूल्य बदल घडवून आणलेले आहेत. संस्थेमध्येच नाही तर आमच्याकडं पदवीपूर्व असो, पदव्युत्तर असो, निवासी डॉक्टर असो, रुग्णांच्या समस्या असो, याच्यात बरेच सुधारणा झालेली आहे. उदाहरणच द्यायचं झालं तर पदवीपूर्व विद्यार्थ्यांसाठी आमच्याकडं सेमिनार हॉल आणि पदव्युत्तर विद्यार्थ्यांसाठी सेमिनार हॉल एकदम सुसज्ज केलेला आहे. त्याच्यामध्ये भरपूर चांगले लाईट्स, ऑडिओ सिस्टीम, व्हिडिओ सिस्टीमची व्यवस्था करण्यात आलेली आहे.
त्यानंतर निवासी डॉक्टरांसाठी जे रूम्स आहेत ते त्यांचे निवासाची व्यवस्था ज्या डिपार्टमेंटमध्ये आहे, आमच्या डिपार्टमेंटमध्ये निवासी डॉक्टरांची रूम एकदम छान केलेली आहे. त्याच्यामध्ये पडदे, B and C work and electrical work and drainage work एकदम स्वच्छ थ्री स्टार हॉटेल साहेब केलेलं आहे. त्याचप्रमाणे या विभागामध्ये प्रसूती संख्या खूप जास्त आहे. साठ ते सत्तर प्रसूती होतात आणि किमान अठरा ते एकोणीस हजार वर्षाला प्रसूती होतात. तर जागा कमी असते, तरीसुद्धा त्यातल्या त्यात सुक्रे सरांनी आमचे वॉर्ड आता नूतनीकरणास सुरुवात केलेली आहे आणि एक वॉर्ड सत्तावीस नंबर आहे, तो इतका सुंदर झालेला आहे की एक थ्री स्टारपेक्षा चांगलं तिथं अकोमोडेशन आहे पेशंटसाठी. सुसज्ज बेड आहेत, फॉल सिलिंग आहे, लाईट आहे, स्वच्छ स्वच्छतागृह आहे. तर हेच नाही तर रुग्णांसाठी लागणारे जे उपकरणे असतात, जी सामुग्री असते, जे सर्जिकल असतं आणि जे औषधी असतात, हे चिठ्ठीमुक्त अंतर्गत आम्ही सगळं रुग्णांना आज हे जे काही सेवा आहे ते मोफत देतो. त्यामुळे रुग्णांना पैसे खर्च करावे लागत नाही. ही सगळ्यात मोठी देणगी सुक्रे सरांच्यामुळे हे झालेली आहे.
माननीय अधिष्ठाता शिवाजी सुक्रे सर यांच्या काळामध्ये बालरोग विभागामुळे विभागामध्ये अमूल अत्यंत बदल झालेले आहेत. सरांचा बालरोग विभागाविषयीचा तळमळ आणि दृष्टिकोन त्यामधून दिसून येतो, कारण सरांनी आमच्या विभागासाठी सर्व प्राध्यापकांना, अध्यापकांना वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळे कोर्स करण्यासाठी, म्हणजे अर्थातच फॅकल्टी डेव्हलपमेंटसाठी सरांनी आम्हाला अत्यंत सहकार्य केलेले आहे. आणि त्या अनुषंगानं आमच्याकडे आमच्या फॅकल्टीज वेगवेगळे कोर्स करत आहेत, ज्याचा की पुढील वेगवेगळे स्पेशालिटी क्लिनिक चालवण्यासाठी अत्यंत मोलाचा फायदा होणार आहे. आणि त्या नि त्यानिमित्ताने बालरोग विभागाकडून वाढणाऱ्या सो सोयी सुविधा, अर्थातच ही जी बालकं आहेत, जसं की अस्थमा क्लिनिक असेल किंवा ॲडोलसंट क्लिनिक असेल किंवा इपिलेप्सी क्लिनिक असेल किंवा चाइल्ड गायडन्स क्लिनिक असेल, या हे वेगवेगळे क्लिन क्लिनिक्स समर्थपणे चालवण्यासाठी सरांनी नेहमीच आम्हाला मदत केलेली आहे.
माननीय अधिष्ठाता अधिष्ठातांनी औषध वैद्यकशास्त्र विभागासाठी अनेक उपक्रम राबवले. त्यामध्ये सर्व सगळ्यात महत्त्वाचा जो आहे तो म्हणजे मोफत औषधी. आमच्याकडे जे रुग्ण येतात ते अत्यंत गरीब असतात, अत्यवस्थ असतात आणि अशा रुग्णांना ऐन वेळेला औषधी आणणं किंवा पैसे उभे करणं हे खूप अवघड जात होते. परंतु मोफत औषधी आल्यापासून त्यांच्यामध्ये आमूलाग्र बदल आलेला आहे आमच्या औषधोपचारामध्ये सुद्धा आणि रुग्ण बरे होऊन जातात आणि याचे सर्व श्रेय श्रेय जे आहे ते माननीय अधिष्ठाता सरांना आहे.
शासकीय वैद्यकीय महाविद्यालय छत्रपती संभाजीनगरच्या इतिहासातील मागील दोन वर्ष ही प्रगती, परिवर्तन, ध्येयदृष्ट नेतृत्व आणि संस्थात्मक संस्कृतीतील सकारात्मक बदलाची साक्ष देणारी सुवर्ण प सुवर्णकाळ सुवर्णपाने ठरली ठरली आहेत. आणि हे सगळे जे बदल आहेत ते माझ्याही विभागामध्ये दिसून आलेले आहेत. शल्यचिकित्सा विभागामध्ये जो कायापलट झाला आहे त्याच्याबद्दल मी सांगू इच्छिते की आमचा विभागामधील जो सेमिनार हॉल हॉल होता त्याचं पूर्णतः कायापलट झाला. सरांनी आम्हाला इथे सर्व उच्च प्रतीचे स्मार्ट बोर्ड देऊन व्हिडिओ कॉन्फरन्ससाठीची ची यंत्रसामुग्री दिली. मुलांना बसण्यासाठी अतिशय कम्फर्टेबल छानशा आरामदायी खुर्च्या दिल्या, ज्यामुळे जेव्हा सेमिनार किंवा ॲक्टिव्हिटीज होतील तेव्हा विद्यार्थी हे छान अतिशय उत्स्फूर्तपणे तिथे विद्येचं अध्यापन करू शकतील.
गेल्या दोन वर्षांपासून अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी सुक्रे सरांच्या मदतीने आमच्या डिपार्टमेंटमध्ये बरेच बदल घडून आले. आमच्या डिपार्टमेंटमध्ये नवनवीन यंत्रणा ज्या आधी उपलब्ध नव्हत्या त्या आम्हाला डी पी डी सीच्या माध्यमातून आणि माननीय जिल्हाधिकारी श्री दिलीपजी स्वामी यांच्या मदतीमुळे त्या उपलब्ध झाल्या. या यंत्रणांमुळे याच्यामध्ये ऑपरेशनसाठी आवश्यक असणारे मायक्रोस्कोप आहेत, तसेच बाह्यरुग्ण विभागात लागणारे स्लिट लॅम्प आहेत आणि अनेक प्रकारची नवीन मशिनरी आमच्या डिपार्टमेंटमध्ये दाखल झाली. यामुळे रुग्णसेवेबरोबरच विद्यार्थ्यांचं शिक्षण हा देखील मूलभूत घटक आहे. यामध्ये आमच्याकडे पदवीपूर्व आणि पदव्युत्तर हे दोन्ही प्रकारचे विद्यार्थी असतात आणि या सर्व विद्यार्थ्यांना या मशिनरीमुळे मदत होते.
जरी मी वैद्यकीय अधीक्षक नसलो तरी रात्रीच्या इमर्जन्सी आणि पेशंटच्या अडचणीसाठी सरांनी मला वैद्यकीय अधीक्षक नाही तर मग ओ एस डी म्हणून डीन ऑफिसला घेतलं, जेणेकरून की कम्युनिकेशन, रुग्णाशी जे कम्युनिकेशन पाहिजे किंवा डी एम ई आरशी जे कम्युनिकेशन पाहिजे त्यासाठी ते सोयीस्कर व्हावे व चांगल्या प्रकारे व्हावे यासाठी त्यांनी मला सोबत ठेवलेलं आहे. सरांचा धाडसी स्वभाव असल्यामुळे पार्किंगची व्यवस्था पाहिली किंवा पाण्याचा प्रश्न पाहिला किंवा नातेवाईकांची ज्या तक्रारी अगोदर असायच्या की डॉक्टरनी पाहिलं नाही किंवा डॉक्टरनी उपचार केले नाही, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये सरांनी एकदम बदल करून टाकलेला आहे.
या मागचे दोन वर्ष जे की डॉक्टर शिवाजी सुक्रे ह्यांचा काळ होता आमच्या मेडिकल कॉलेजसाठी, मी माझं डिपार्टमेंट म्हणजे मायक्रोबायोलॉजी, सूक्ष्मजीवशास्त्र याच्याबद्दल बोलू इच्छिते.
आमची कोविड लॅब तर खूप चांगली काम केलेल्याचं नमूद झालेलं आहे, पण सप्टेंबर बाराला I C M आरने एक मोठा कार्यक्रम ठेवला होता दिल्लीमध्ये आणि त्या कॉन्क्लेव्हमध्ये जी एम सी chhatrapatisambhajinagar यांना गोल्डचा अवॉर्ड मिळाला आणि हे सरांच्या सगळ्या सपोर्टमुळे आम्हाला हे अवॉर्ड मिळालेलं आहे. दुसरी गोष्ट, दोन हजार चौदापासून आमचं प्रॅक्टिकल हॉल जे की एम बी बी एस मुलांसाठी प्रॅक्टिकल करण्यासाठी असतो, ह्याचं बांधकामाचं काम अडकून पडलं होतं आणि मी खूप प्रयत्न करत होते की त्याला कसं व्यवस्थित करावं. तर सरांनी ह्या वर्षी सप्टेंबर सप्टेंबर महिन्यामध्ये त्याचं उद्घाटन केलं आणि आता आमचं हॉल एकदम चकचकीत झालेला आहे.
यामध्ये सर्वप्रथम त्यांची उल्लेखनीय कामगिरी म्हणून मी स्किल लॅबचा उल्लेख करते. स्किल लॅबमध्ये मॅनिक्विन्स असतात, त्या ह्युमन साईन सिम्पटम्स मिमिक करतात. ह्यांचा उपयोग हा विद्यार्थ्यांसाठी व अध्यापकांसाठी विविध प्रात्यक्षिके, परीक्षा घेणे, साईन सिम्पटम शिकणे किंवा डिलिव्हरी प्रोसिजर करणे, सी पी आर करणे ह्यासाठी होतो. शरीर रचनाशास्त्र विभागामध्ये आम्ही शरीराची रचना विद्यार्थ्यांना शिकवतो, ज्यासाठी आम्हाला मानवीय देहाची गरज पडते. सरांच्या मार्गदर्शनाखाली देहदानाचे प्रमाण हे वाढलेले आहे, कारण आमची टीम ही ट्वेंटी फोर बाय सेवन ह्या का ह्यासाठी कार्यरत असते आणि सरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही विविध ठिकाणी व्याख्याने घेतो व लोकांना जनजागृती करतो.
टर्शरी केअर सेंटर असूनसुद्धा सामान्य आजारासाठी रुग्णांना वेळेवर आणि दर्जेदार सेवा मिळावी यासाठी सरांचा कटाक्ष असतो. त्याचबरोबर प्रत्येक विभागामध्ये अद्ययावत यंत्रसामुग्री, रुग्णोपचारासाठी आवश्यक औषधी आणि सर्जिकल साहित्य पुरेशा प्रमाणात उपलब्ध आहे याकडे सर जातीने लक्ष देतात. अपघात विभाग, बाह्यरुग्ण नोंदणी विभाग, पुरेशा प्रमाणामध्ये स्ट्रेचरची उपलब्धता या सर्व गोष्टी त्याची साक्ष देतात.
डॉक्टर शिवाजी सुक्रे सर यांची जी कार्यशैली आहे, एक अतिशय उत्कृष्ट असे प्रशासक आणि रुग्णांप्रती असलेली त्यांची कणव, विद्यार्थ्यांप्रती असलेली त्यांची आत्मीयता, ह्या सर्व बाबी आणि प्रशासनावरची प्रचंड पकड आणि भविष्याचा वेध घेणारी त्यांची जी संशोधक वृत्ती आहे, या सर्व गोष्टी त्या इतक्या लिलयाने अंमलबजावणी करतात. या त्यांच्या कार्यशैलीमुळे घाटीच नव्हे तर राज्य कर्करोग संस्थासुद्धा ही अतिशय प्रगतीपथावर मागील दोन वर्षामध्ये एक वेगळा आवेग घेऊन ती पुढील मार्गक्रमण करीत आहे.
आमचा विभाग हा क्ष-किरण विभाग तो अतिशय व्यस्त विभाग असतो आणि ह्या विभागासाठी सरांनी रुग्ण आणि डॉक्टर्स, विद्यार्थी आणि काम करणारी सगळे स्टाफ यांच्यासाठी अनेक योजना आम्हाला आमच्याकडनं करून घेतलेल्या आहेत. त्यात जागा अपुरी पडत होती, त्यामुळे आम्हाला तो नवीन एक वॉर्ड जो मोठा आहे तो उपलब्ध करून दिला आणि त्यामुळे काम करणं अतिशय सोयीचं झालं आणि रुग्णांची देखील सोय झाली. तसेच अद्ययावत अशी अशी उपकरणं सरांच्या माध्यमातून आम्हाला मिळालेली आहेत. नुकतंच आम्ही डिजिटल रेडिओग्राफी या अत्याधुनिक यंत्राचं स्थापना केलेली आहे. माननीय मंत्री महोदय श्री sanjayji shirsat यांनी त्याचं नुकतंच उद्घाटन केलेलं आहे.
मागील एक वर्ष म्हणजे चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून ते पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत माझ्याकडे अतिविशेष उपचार रुग्णालय अर्थातच सुपर स्पेशालिटी ब्लॉक ह्या आपल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय अंतर्गत जे नवीन बिल्डिंग स्थापन झाली दोन हजार सालापासून, त्याची मी ओ एस डी म्हणजे विशेष कार्य अधिकारी होते. आणि त्या काळात म्हणजे आधी कोविडच्या काळात दोन हजारमध्ये आपण ती बिल्डिंग अगदी नवीन जी बिल्डिंग होती, पण कोविडमुळे आपण त्या बिल्डिंगमध्ये कोविडचे रुग्ण स्था ॲडमिट केले होते. परंतु मग ते खरं त्याचे जे सुपर स्पेशालिटीचे आठ विषय आहेत त्याच्यात cardiology, cardiovascular thoracic surgery, neurology, neurosurgery, urology आणि नेफ्रोलॉजी आणि न्यूरोसर्जरी असे विविध विभाग पूर्णपणे कार्यरत सुरू करण्यात डॉक्टर शिवाजी सुक्रे हे अधिष्ठाता यांचा फार मोठा सहभाग आहे. सुरुवातीला आपली हे रुग्ण जे होते ते ओ पी डी शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात ते ओ पी डीतून ते पेपर काढायचे, रजिस्ट्रेशन करायचे आणि मग नंतर तिकडे जायचे. तर मग सरांच्या प्रोत्साहनामुळे पाच नोव्हेंबर दोन हजार चोवीसपासून आपण तिथेच एक रजिस्ट्रेशन ओ पी डीचं नवीन रजिस्ट्रेशन कार्य सुरू केलं. आपण जी आज जे पथ चांगल्या पथावर चालले, पूर्ण म्हणजे चार असे सुपर स्पेशालिटी बिल्डिंग आले होते सेंट्रल गव्हर्नमेंटतर्फे, तर त्यात आपलं औरंगाबाद हे फार आघाडीवर आहे आणि पूर्णपणे कार्यान्वित आहे. आणि याचं सगळं श्रेय मी dean dr shivaji shukre यांना देईन.
सगळ्यात विशेष म्हणजे की महाराष्ट्रामध्ये फार कमी वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयामध्ये early artificial intelligence based early detection of cancer ही अद्ययावत अशा प्रकारची मशिनरी आमच्या इथं या ठिकाणी स्थापित झालेली आहे. त्याचं उद्घाटन झालेलं आहे आणि ती रुग्णांच्या सेवेसाठी या ठिकाणी त्याचं लोकार्पण झालेलं आहे. या माध्यमातून जे काही रुग्ण असतात, जे ज्यांना काही तंबाखू किंवा खाण्याची सवय असते किंवा सिगरेट स्मोकिंगची सवय असते, अशा रुग्णांचे आम्ही पूर्व त्यांची तपासणी करून त्यांना भविष्यात कॅन्सर होणार आहे का नाही, होऊ शकतो, अशा प्रकारचा निदान करण्याची यंत्रणा या माध्यमातून सुक्रे सरांनी या ठिकाणी आम्हाला दिलेली आहे. धन्यवाद.
आपल्या सर्वांना माहिती आहे की शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय, ज्याला घाटी असं म्हटलं जाते, या रुग्णालयामध्ये जवळपास आठ ते दहा डिस्ट्रिक्टचे रुग्ण येतात आणि बऱ्यापैकी औषधं जे आहे रुग्णांसाठी त्याची उपलब्धबद्दल नेहमी चर्चा होत राहते. डिसेंबर दोन हजार तेवीसच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत जर बघितले तर एकूण शहाऐंशी औषध आमच्याकडे उपलब्ध होती. माननीय अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी सुक्रे सर यांनी रुजू झाल्याबरोबर आढावा घेतला आणि लगेच उपाययोजना सुरू केलेली आहे. त्यांनी एक संकल्पना घेतली की घाटी रुग्णालय हे चिठ्ठी मुक्त असायला पाहिजे. आज घाटी रुग्णालयामध्ये माननीय अधिष्ठाता शिवाजी सुक्रे सर यांच्या प्रयत्नामुळे जवळपास शहाऐंशी पासून ते चारशे पन्नास पर्यंत औषधांची उपलब्धता आहे. म्हणून मला ह्या बाबतीत खूप असं कौतुक करावं वाटते की असे धडाडीचे अधिष्ठाता आणि त्यांचे निर्णय त्याच्यामुळे आम्ही हे सगळं यश मिळवू शकलेलं आहे. ह्यासाठी मी, माझे सहकारी डॉक्टर व्यंकटेश खडके, तसेच औषध निर्माता वर्ग दोन श्री बालाजी बुंगे आणि सर्व औषध निर्माते यांनी दिवस रात्र मेहनत घेतलेली आहे आणि आम्ही हे चिठ्ठीमुक्त अभियान राबवू शकलेलं आहे.
एवढ्या मोठ्या संस्थेत सर्व कामं करताना नव्वद टक्क्यांहून अधिक अधिकारी कर्मचारी वर्ग चांगले काम करतात. मात्र काही जणांच्या चुकीच्या कार्यपद्धतीमुळे घाटीच्या कामावरती गालबोट लागतं. डॉक्टर सुक्रे अधिष्ठाता झाल्यापासून प्रशासकीय बदल होत असल्याचं दिसून येत आहे.